Praise Lord. देवाची स्तुती असो. आणि आजचा आपला विषय असा आहे की नरकात कोण कोण जाणार. आणि प्रथमतः मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, मी आमचं काय न न सांगता पवित्र बायबलमधून तुम्हाला सांगतो. आणि ह्याचा मी अभ्यास केला आणि हे मला पटलं आणि हे खरं आहे. आणि तुम्हाला मी पण विनंती करतो, तुम्ही पण अभ्यास करा, म्हणजे तुम्हाला पण सत्य समजेल. आज बघा, एक तर तुम्ही स्वर्गात जाणार किंवा एक तर नरकात जाणार, हे दोन पर्याय तुमच्यापाशी आहेत. आणि पहिली गोष्ट तुम्हाला मी सांगू इच्छितो, पुनर्जन्म ही कन्सेप्ट चुकीची आहे. एक तर तुम्ही स्वर्गात जाणार किंवा एक तर नरकात जाणार, आणि ते कुठं जायचं ते तुमच्या हातात आहे. आणि आपण बघूया नरकात कोण कोण जाणार. यासाठी आपण अध्याय वाचूया, गलतीकरांस पत्र पाचवा अध्याय एकोणीस ते एकवीस ही तीन वचनं वाचूया, म्हणजे आम्हाला समजेल की आम्ही नरकात जाणार का स्वर्गात जाणार. तर बघा, देहाची कर्मे तर उघड आहेत. म्हणजे देहाची कर्मे म्हणजे कसं, ज्या माणसामध्ये देवाचा आत्मा नाही ते माणूस देहानं चालते. आणि पहिली गोष्ट, देव आत्मा आहे आणि तो तुमच्या आमच्यामध्ये आहे. आणि बघा, तर ती आहेत जार कर्म, अशुद्धपणा, कामातुरपणा, विसावचन बघा, मूर्तीपूजा, चेटके, वैर, कलह, मत्सर, राग, तट, फुटी, पक्षभेद, हेवा, दारूबाजी, रंगेलपणा आणि अशा इतर गोष्टी. याविषयी जे मी पूर्वी तुम्हाला सांगून ठेवले होते तेच आता सांगून ठेवतो की अशी कर्मे करणाऱ्यांना देवाच्या राज्याचे वतन मिळणार नाही. इथं बायबलमध्ये स्पष्ट म्हटले, ही जी लोक आहेत बघा, जारकर्म, जारकर्म म्हणजे काय ते तुम्हाला माहिती आहे, मी हे स्पष्टीकरण देणार नाही. अशुद्धपणा, कामातुरपणा, मूर्तीपूजा, चेटके, वैर, कलह, मत्सर, राग, तट, फुटी, पक्षभेद, हेवा, दारूबाजी, रंगीलपणा अशा इतर गोष्टी. ह्यातली एक गोष्ट जरी तुम्ही करत असला तर शंभर टक्के ओळखायचे की तुम्ही नरकात जाणार. आणि खरोखर विषय समजून घ्या, देवाची इच्छा हीच आहे की तुम्ही नरकात जाऊ नये. आणि म्हणताना देवानं हे पवित्राचं बायबल लिहून ठेवलंय, ह्याचा उपयोग करून आम्ही स्वर्गात जायचं आहे. आणि सैतानाची इच्छा हीच आहे की आम्ही ह्याचा अभ्यास करू नये. आणि त्याला माहिती आहे की ह्याचा अभ्यास केला तर ह्यो स्वर्गात जाणार. आणि अं, अशी ही देवाची योजना आहे. आणि खरोखर हे वचन तुम्हाला समजले असे विश्वास ठेवतो. आणि यंदा काळ फार भयानक आहे हे मी मागच्या व्हिडिओद्वारे पण तुम्हाला सांगितलो आहे. आणि आता हे जग अग्नी नष्ट होऊन इथं स्वर्गाचं राज्य येणार आहे आणि त्या स्वर्गाच्या राज्यामध्ये तुम्ही असावं अशी देवाची इच्छा आहे. आणि त्या राज्यामध्ये तुमच्यामध्ये तुम्हाला सांगतो कष्ट नसणार, आजार पण नसणार, म्हातारा व्हायचं नसणार, मरायचं नसणार, कोरोना नसणार, पूर नसणार, महा असं महामारी नसणार, धारा काढा, धुणं धुवा, जेवण करा, असला काय उद्योग त्या स्वर्गाच्या राज्यात नसणार आहे. आणि त्या राज्यामध्ये तुम्हाला आणि आठ तास ड्युटी करा, कुणाच्या हाताखाली काम करा, असलं काय नसणार आहे. कर्ज काढा, घरं बांधा, कर्ज फेडत बसा, असला काय उद्योग त्या स्वर्गाच्या राज्यात नसणार आहे. आणि खरोखर विशेष समजून घ्या. आणि हे वचन तुम्हाला सा समजले असे विश्वास करतो. आणि देवाने देखील मला हे सांगण्यास संधी दिली त्याबद्दल देवाच्या कोटी कोटी धन्यवाद. आणि त्या देवाचा प्रभू येशू ख्रिस्त प्रेलॉट देवाची स्तुती असो.